तर आता वाजले होते सकाळचे चार आणि आमचे मिस्टर निघाले होते कामावर. तर त्यांच्यासाठी ठेवला होता मी चहा इथं आणि दुसरीकडे आमचे मिस्टर जे आहेत ते तयार होले होते. आणि माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला दिसतच असेल की मी <laughs> झोपेतच होते. तर आमचे मिस्टर इकडे तयार होते होले होते. मी त्यांना डबा आज दिला नाही, घरामध्ये पेरू होता, पेरू दिला, त्यांना आवडते कारण की खायला त्याच्यात. तर अशा प्रकारे आमचे मिस्टर निघाले होते. त्यांना मी बॉटल आणि पेरू फक्त एवढंच दिलं होतं आज. आज काय डब्बा वगैरे केलाच नव्हता मी. आणि मिस्टर जाताना खाली कुत्रे आहेत, ते अंगावर येतात, भुकतेत. एवढ्या लवकर निघालं की साडेतीन चारला निघालं की कुत्रे अंगावर येते, त्याच्यामुळे बघत होते वाकून खाली कुत्रे वगैरे आहेत का. Hello friends, good morning. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. पाणी ठेवले मी आंघोळ करायला. आंघोळ करायची आणि मला बाहेर जात आहे, बाहेर जायचं आहे, काम आहे ते करायचं आहे. कालचं जे काम होतं ते जरा अर्धवट राहिले, त्याच्यामुळे आज वापस ते करायचं आहे. चला आंघोळ करते आणि जेवण वगैरे करून पटकन निघते, कारण आज मिस्टर नाही आहे सोबत, मग आज माझ्या एकटीला जावं लागणार आहे. मिस्टर आमचे सकाळीच गेले कामावर. तर चला मग निघूयात लगेचच थोड्या वेळात. तर पाणी तापले आंघोळ आंघोळ करण्यासाठी, पण पहिल्यांदा कपडे धुणार आहे, कारण थोडेसे कपडे काही लय वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे पहिले कपडे धुते आणि मग आंघोळ करते. तर आंघोळ वगैरे झालेली आहे, तयार पण झालेली आहे. आता जेवण करायचे आणि निघायचे लगेचच, कारण पावणे बारा झालेत. जेवायला घेतलेला आहे बाजरीची भाकरी, ठेचा आणि डाळ भात. निघाले आहे मी आता बाहेर. पहिल्यांदा मला झेरॉक्सच्या दुकानामध्ये जायचे, झेरॉक्स वगैरे काढायचे कागदपत्रांचे, आणि मग पुढे जायचे. चला जाऊयात. तर जेव्हापासून मी बाहेर जाऊन आले तेव्हापासून माझी तब्येत जरा खराब झाली होती. उलट्या झाल्या खूपच, खूप म्हणजे खूपच त्रास झाला. सकाळी ठेचा आणि चटणी खाल्ली होती, त्याच्यामुळे उलट्या उलट्या झाल्याच्यानंतर खूप त्रास झाला, कारण घशात नाकात पूर्ण तिखट लागलं होतं. अर्धा एक तास तर काही सुचतच नव्हतं मला. तर आराम वगैरे केला थोडासा. आता पोटात काय नसल्यामुळं भूक लागलेली आहे आणि आता खाण्याची इच्छा झालेली आहे माझी खिचडी. म्हणजे असं उलट्या होत्याला वापस, त्याच्यामुळं काय खाऊ वाटणं झालं आहे, पण पोटात कसं तरी होईल त्याच्यामुळं खायचं आहे मला आता. तर पहिल्यांदा खाली जाऊन मुगाची डाळ आणावी लागणार आहे, कारण मूग डाळ संपले. पातळ खिचडी जी असते ना ती खायची आहे मला, तर ती करणार आहे मी आता. इकडं लावली खिचडी आणि इकडं तापतंय दूध. तर झालेली आहे आपली खिचडी तयार. चला मी आता खाते खिचडी.